Shri Sanjay Deshmukh.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज मी या सभागृहात रेल्वेच्या डिमांड ऑफ ग्रँट्स 2025-26 वरती बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील महत्वाकांक्षी असलेल्या वर्धा नांदेड रेल्वे प्रकल्पाची घोषणा 2008 साली झाली. हा प्रकल्प माझ्या भागासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तो वर्धा, यवतमाळ, नांदेड या तीन प्रमुख शहरांना तर यवतमाळ जिल्ह्यातील 92 गावासाठी हा लोहमार्ग जीवनवाहिनी ठरणार आहे. मात्र या प्रकल्पाची सुरुवात प्रत्यक्षात 2016 साली सुरू झाली आणि आज 9 वर्षांनंतर सुद्धा फक्त 38 किलोमीटर लोहमार्गात तयार झालेला आहे. म्हणजे प्रत्येक वर्षाला 4.5 किलोमीटरचाच लोहमार्ग तयार झालेला आहे. 284 किलोमीटरचा हा प्रकल्प इतक्या वर्षानंतरही अपूर्ण आहे, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. अध्यक्ष महोदय, हा प्रकल्प पूर्ण झाला तर माझ्या भागातील व्यापाराला चालना मिळेल, शैक्षणिक व औद्योगिक संधी वाढतील आणि लोकांना चांगली कनेक्टिव्हिटी मिळेल. परंतु इतक्या धीम्या गतीने काम सुरू असल्यामुळे या भागातील विकास ठप्प झाला आहे. त्यामुळे मी सरकारकडे मागणी करतो, या प्रकल्पाला प्राधान्य देऊन कामाला गती देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, याचबरोबर वाशिम पोहरादेवी दिग्रस माहूर आदिलाबाद हा रेल्वे मार्ग देखील माझ्या मतदारसंघातील नागरिकांसाठी महत्त्वाचा आहे. या मार्गाचा सर्वेक्षणासाठी 2016ला मंजुरी दिली होती, पण अद्यापही या मार्गाचे सर्वेक्षण सुरू झाले नाही. हा लोहमार्ग बनला तर बंजारा समाजाचे सर्वात मोठे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र पोहरादेवी, महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी माहूर येथील श्री रेणुका देवी ही भक्तिस्थळे उत्तर भारतीयासाठी आणि तेलंगणातून येणाऱ्या भाविकांसाठी सोयीची बनतील. तसेच वाशिम कारंजा बडनेरा हा लोहमार्ग देखील 2020 साली सर्वेक्षण झाले होते. या लोहमार्गामुळे हा भाग बडनेरा आणि अमरावती थेट जोडला जाईल आणि या भागाला विशेष महत्त्व प्राप्त होईल आणि विकास होईल. त्यामुळे हजारो लोकांना रोजगार मिळेल. अध्यक्ष महोदय, मूर्तिजापूर कारंजा दारव्हा ऐतिहासिक नेरोगेज रेल्वे मार्गाचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करण्याची मागणी मी आपल्या माध्यमातून रेल्वे मंत्री यांच्याकडे करीत आहे. या रेल्वे मार्गाकरिता मी मागच्या अधिवेशनात माननीय रेल्वे मंत्री यांची भेट घेतली होती आणि त्यांना या मार्गाचे तातडीने सर्वेक्षण सुरू करा असे आश्वासन त्यांनी दिले होते. मात्र फक्त सर्वेक्षणच नाही तर तातडीने
मित्रांनो, सध्या माझ्या मागे जी आपल्याला ट्रेनची पटरी दिसत आहे ही आहे शकुंतला रेल्वेची, जी की विदर्भातले कापूस हा इंग्लंडपर्यंत जाण्यासाठी तत्कालीन निल्सन अँड नेक्सन कंपनीने ही ट्रेन मित्रांनो सुरू केली होती आणि ह्या कापूस मँचेस्टरपर्यंत जाण्यासाठी ही ट्रेन सुरू करण्यात आली होती. परंतु आज आपण बघू शकता या ट्रेनचं हे जुनं ऑफिस इथे या ठिकाणी नॅशनल हायवे 361 जातो आहे.
या प्रकल्पाला मंजुरी देऊन निधी देण्यात यावा आणि वर्षानुवर्ष मागणी असलेल्या या महामार्गावरील मार्गावरील शकुंतला एक्सप्रेस ही ऐतिहासिक गाडी पुन्हा सुरू करावी अशी विनंती मी आपल्या मार्फत सरकारकडे करतो. अध्यक्ष महोदय, मी ज्या भागाचे प्रतिनिधित्व करतो त्या भागातील यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे. तसेच वाशिम जिल्हा हा आकांक्षित जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. वाशिम बडनेरा, वाशिम आदिलाबाद, मूर्तिजापूर दारव्हा या रेल्वे लोहमार्गाला मंजुरी दिल्यास या मार्गावरील दिग्रस, दारव्हा, कारंजा आणि वाशिम भागात जंक्शन उदयास येतील. त्यामुळे श्री क्षेत्र पोहरादेवी, श्री क्षेत्र माहूर गड हे धार्मिक स्थळांचा आणि माझ्या मतदारसंघाचा विकास होईल. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी रेल्वे मंत्री यांच्याकडे विनंती करतो की या तिन्ही मार्गाला मंजुरी देण्यात यावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
श्री अवधेश प्रसाद.
धन्यवाद.